आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी विमान नगर झाले बँकॉक, संजय राऊत. नागरिकांनी आता बँकॉकला जाऊ नका, बँकॉक आता विश्रांतवाडी विमाननगरलाच आहे, संजय राऊत एका भाषणामध्ये म्हणाले. विश्रांतवाडीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. त्यामध्ये लिहिलेले आहे, विश्रांतवाडी युनिट 4च्या हद्दीमध्ये गांजा, जुगार, मटका, ड्रग्ज, अफीम, डान्स बार, कुणीही बँकॉकला जाऊ नका. कुणाला बँकॉकला जायचं असेल तर त्यांनी विश्रांतवाडी विमाननगर येथेच झालेल्या चालू बँकॉकला या. पाहूया संजय राऊत काय म्हणाले.
बातमी वाचली मुंबईत. पुण्यामध्ये विमाननगर भागात विश्रांतवाडी नावाचा भाग आहे. तिकडल्या ज्येष्ठ नागरिकांनी पोलीस आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन फार गंभीर आहे, आपण वाचा. त्यात त्यांचं असं म्हणणं आहे, त्या संपूर्ण भागाचा रूपांतर बँकॉकमध्ये होत आहे. बँकॉकमध्ये. पुण्यातल्या विश्रांतवाडी भागातल्या ज्येष्ठ नागरिकांनी पोलीस आयुक्तांना दिलेले निवेदन आजच किंवा काल आज प्रसिद्ध झालं आहे. बँकॉक, पुण्याचं बँकॉक होत आहे. त्या बँकॉकमध्ये काय असतं? ड्रग्स असतं, वेश्या व्यवसाय असतो, जुगार असतो. ही पुण्याची ओळख. कुठे आहेत तुमचे पुण्याचे नवे पालकमंत्री? जुने सोडून द्या, जुने गेले. नवे पालकमंत्री कुठे आहेत? गृहमंत्री कुठे आहेत? नाहीतर आम्हाला शिवसेनेला रस्त्यावर उतरून हे अड्डे उद्ध्वस्त करावे लागतील. हे अड्डे उद्ध्वस्त करावे लागतील. आम्ही केलेले आहेत, आम्ही करू. आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. लावा आमच्या मागे, ईडी लावताय, सीबीआय लावताय, लावा. पण पुण्याचे रक्षण करते, या महाराष्ट्राचे रक्षण करते म्हणून पुणेकरांना शिवसेनेचीच निवड करावी लागणार.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.